नमस्कार मित्रांनो, तर आत्ताच नवीन प्रोमो आलेला आहे. तर रितेश सर आत्ताच आले होते आणि त्यांना प्रश्न विचारला की मागच्या सीझनमध्ये कसा किचन होता, तर आता किचनच्याबद्दल ते बोलले आहेत की आता किचन तसा राहणार नाही, तर नवीन काहीतरी थीम घेऊन येणार आहेत. तर नवीन जो जे काही थीम असेल ती भारीच असणार आहे. तर लक्षात ठेवा की जे रितेश सर जे आहेत ते का काहीतरी वेगळं तरी घेऊन येणारच आहे. जसे की मराठी बिग बिग बॉसमध्ये वेगळं काहीतरी आता बघायला मिळणार आहे. पहिल्या सीझनमध्ये तर वेगळं तेच तेच होतं, म्हणजे जसं हिंदी सीझनमध्ये होतं तसंच इथे होतं मराठी सीझनमध्ये. तर आता काहीतरी वेगळं आणणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. किचन पूर्णतः वेगळं असणार आहे. बहुतेक आता किचनमध्ये जसं बिग बॉस म हिंदीमध्ये असतात, किचनमध्ये जसे पार्ट बनवतात की वेगवेगळे घरां घरामध्येच वेगवेगळ्या रूम्स असतात आणि त्यामध्ये काही लोक वाटून घेतात आणि जे काही किचनचं सामान असतं, किराणा जो असतो तो वेगवेगळा असतो. तसंच यांनी म्हणजे मागच्या सीझनमध्ये बिग बॉस सतरामध्ये जसं वेगवेगळे रूम होते आणि किचनमध्ये वेगवेगळं जे लोक होते त्यांना वेगवेगळे किराणा येत होता, तसंच आता बिग बॉस मराठीमध्ये वेगळं असं काहीतरी असणार आहे. रूम्स वगैरे काहीतरी वेगळ्या असतील आणि किचनमध्ये वेगवेगळे राडे होणारच. आता लोक येणार घरामध्ये तर राडा होणारच असं त्यांचं म्हणणं आहे. तर आत्ताच ते प्रोमो घेऊन आलेले आहेत आणि अठ्ठावीस जुलैला कन्फर्म येतोय असंच वाटतंय सीझन, पण त्यांचं म्हणणं आहे लवकरच येतोय. काय माहीत आता कधी आणतायत, म्हण असं वाटतंय तर अठ्ठावीस जुलैला कन्फर्म येतोय हा सीझन. बघूया आता काय होतंय. आणि रितेश सर तर खा खूप म्हणजे खूपच भारी वाटतात ते. महेश मांजरेकर तर कर करतच होते छान, पण आता बघूया मराठी बिग बॉस आता पाचमध्ये काय रंगत आणतात ते रितेश देशमुख सर. तर जे कंटेस्टंट पण झालेले आहेत कन्फर्म, पण आता लवकरच मी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येणारच कंटेस्टंटसोबत, म्हणजे जे काही सदस्य आहे ते लवकरच मी तुमच्यासमोर घेऊन येतेच. तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि किती एक्सायटेड आहात कमेंट सेक्शनमध्ये पण सांगा.